जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा आज या ठिकाणी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानासाठी सगळे मान्यवर इथं आले आहेत जिल्ह्यातले अनेक नेते आहेत सगळ्यांनाच आपल्याशी संवाद साधायचा पण वेळ अभावी आपण त्यात थोडा बदल केला आहे आणि आता आपण वळणार आहोत पुढच्या मार्गदर्शनाकडे विकासाची दूरदृष्टी कुशल नेतृत्व म्हणजे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस सर मी आपल्याला विनंती करते आपण सगळ्या इथल्या उपस्थित असलेल्या भगिनींशी संवाद साधावा आणि मार्गदर्शन करावं हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वराज्याकरता शिवरायांना घडवलं त्या आई जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज ज्यांची पुण्यतिथी आहे त्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो खरं म्हणजे जळगावला आल्यानंतर आई मुक्ताई आणि बहिणाबाई यांचा देखील आपल्याला उल्लेख केलाच पाहिजे त्यांनाही वंदन करतो आणि खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींना ज्यांनी शिक्षण दिलं आणि वंचित शिक्षणापासून ज्या होत्या त्यांना शिक्षणापर्यंत पोचवलं त्या सावित्रीबाई फुले यांनाही वंदना अर्पित करतो आज मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटीलजी ग्रामविकास मंत्री आणि जिल्ह्याचे सुपुत्र गिरीश भाऊ महाजनजी केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे आपले दुसरे मंत्री अनिल पाटीलजी स्मिताताई वाघ चिमनराव पाटील, चिमन पाटील संजयजी सावकारे सुरेश मामा भोळे किशोरजी पाटील लताताई सोनवणे मंगेशजी चव्हाण चंद्रकांत पाटील त्याचप्रमाणे आयुष प्रसाद अमोल जावळे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे बंधू कमी आहेत आज चांगला आहे नेहमी बंधूच जास्ती असतात पण आज लाडक्या बहिणी या ठिकाणी आहे सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार खरं म्हणजे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडक्या बहिणींना भेटण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमचा दौरा सुरू केला आणि सर्वात पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यापासून याची सुरुवात केली कारण जळगाव जिल्हा हा खऱ्या अर्थानं आई मुक्ताई आणि बहिणाबाईचा जिल्हा आहे ज्यांनी केवळ महिलांनाच नाही तर संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि म्हणूनच आज या ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेची एक प्रकारे सुरुवात आपण करतो आहोत भगिनींनो माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने निर्णय केला की के आमच्या राज्यामध्ये ज्या आमच्या माता भगिनी आहे जी आमची महिला शक्ती आहे या महिला शक्तीचा विकास झाला पाहिजे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात देश विकसित करायचा असेल तर ज्या देशामध्ये महिला या सक्षम होतात तोच देश विकसित होऊ शकतो महिलांना मागे ठेवून कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्येही माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महिलांच्या सक्षमीकरणाचं काम हे आपण त्या ठिकाणी सुरू केलं आज आपण पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर आणण्याचं काम झालं आज या ठिकाणी आमच्या बचत गटाच्या माध्यमातून मोदीजींनी लखपती दिदींचा कार्यक्रम आखला तर आमच्या गिरीश भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख आमच्या बचत गटाच्या महिला या लखपती दीदी झाल्या त्यांच्या सन्माना करता तारखेला याच जळगावामध्ये येणार आहेत आणि कोट्यावधी महिलांना त्या ठिकाणी लखपती दीदी बनवायचा प्रयत्न आहे महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख बचत गटाच्या माध्यमात पासष्ट लाख कुटुंबांना आपण जोडलाय पंधरा हजार कोटी रुपयाच कर्ज आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे रिव्हॉल्व्हिंग पण तीस हजार रुपयाचा आपण केलाय आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री मोदय आपण अतिशय योग्य निर्णय घेतला कारण आमच्या माता भगिनी अशा आहेत आमच्या बचत गटाच्या महिला अशा आहेत एकही पैसा कर्जाचा त्या बुडवत नाही एकूण एक पैसा त्या परत करतात पंधरा हजार कोटी रुपये दिले एक एक पैसा परत करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि म्हणूनच आता तुम्हाला सक्षम करण्याकरता बाजारपेठ आणि व्यापार देखील आपलं सरकार देत आहे आता बचत गट हे केवळ कागदावर असणार नाहीत तर बचत गट हे महिलांना सक्षम करण्याचं काम करतील आणि त्याची सुरुवात देखील आज या ठिकाणी झाली आहे हे सांगताना मला अतिशय चांगलं वाटत आहे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं कोणी म्हणालं ला, तुम्ही महिलांना विकत घेता का कुणी म्हणाल तुम्ही महिलांना लाच देता का अरे नालायकांनो तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसत बहिणी ज्यावेळेस प्रेम करतात भरभरून करतात आमच्या बहिणी तर अशा आहे एक वेळेस स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेऊ घालतील आपल्या भावाकरता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छाशक्ती आमच्या बहिणींमध्ये असते त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींचं प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे ते प्रेम आहे अरे आम्ही तुमच्या प्रेमातन उतराई होऊ शकत नाही पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातन आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होत माझा त्यांना सवाल आहे तुम्हाला संधी मिळाली होती फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही आता आम्ही पंधराशे रुपये देतो तुमच्या पोटात का दुखत आहे भगिनी या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाहीये आणि दादा म्हणाले ते खरं आहे पैसे वापस घेऊ अरे या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्या केवळ माया आणि माया मिळत असते त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो अरे निवडणुका येतील जातील कोणी वोट देईल देणार नाही पण मला विश्वास आहे माऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तोपर्यंत पर्यंत माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे कोणी तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा घेऊ शकणार नाही आता नवीन नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होणार आहे आता आम्ही आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे आहेत एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटच आधार सीडिंग झालेलं नाही आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे एक कोटी महिलांचं जुडलय पस्तीस लाख महिलांचं राहिलंय आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ पण एखाद्याच जुडण्याकरता उशीर झाला काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ सप्टेंबर मध्ये महिन्यांचे पैसे देऊ ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आप दर पैसे आम्ही देत राहू त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली फॉर्म मध्ये चूक झाली कि लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत पर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील बघा बघा तुम्हाला दिल नाही तुमचे पैसे नेले तुमचे पैसे मिळणार नाही या सावत्र भावांपासनं सावध राहा तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही <laughs> आज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तीन सिलेंडर देण्याची योजना आपण केली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केली एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केल्याचा फायदा काय झाला माहितीये आमच्या सगळ्या महिला एस टीत इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवास करायला लागल्या आमची तोट्यात असलेली एसटी ही आता फायद्यात यायला लागली कारण महिलांनी ठरवलं आणि एस टीला फायद्यामध्ये त्या ठिकाणी आणलं आणि आता तर आमच्या माता भगिनी घरच्या नवऱ्याला सांगतात तुम्ही जिल्ह्याला गेले तर डबल खर्च आहे मी गेली तर अर्धाच खर्च आहे तुम्ही घरी बसा मी जाऊन काम करून येते आणि त्या ठिकाणी जिल्ह्याला जाऊन काम करून येतात पण आता एक लक्षात ठेवा नवरे हुशार आहेत तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्याबरोबर सांगतील तू लग्नाला जा एसटी मध्ये तुला अर्धा खर्च येतो आणि लग्नाचा आहे पैशात करून ये असंही नवरे तुम्हाला सांगतील त्यामुळे याच्यापासून सावध राहा मला एक गोष्ट माहिती आहे महिलांच्या हाती पैसे पडले तर त्या पैशाचा नीट उपयोग करतात मुलांकरता करतात करता, संसारा करता करतात पुढची बचत कशी करता येईल करतात माणसांच्या हाती पडले की ते कुठे जातील सांगता येत नाही कुठल्या व्यसनात खर्च होतील हे सांगता येत नाही आणि म्हणूनच महिलांनाच सक्षम करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला आणि त्या माध्यमातन खरं म्हणजे एक गोष्ट सांगितली पाहिजे की रोज हे जे नवीन नवीन या ठिकाणी खोटं सांगता या खोट सांगणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी बहिणाबाईंच्या बहिन शब्दातच सांगू इच्छितो इमानाले इसरला त्याले नेक म्हणून आहे जलमदात्याले भोवला त्याले लेख म्हणून ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणून आहे आणि ज्याच्यामध्ये नाही त्याले शक्ती म्हणून नाही अशा प्रकारे यांच्याबद्दल आमच्या बहिणाबाईनेच त्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एवढंच सांगतो आता काही लोक खोट बोलून बोलून त्या ठिकाणी निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतात पहिल्यांदा संविधानाचा नरेटिव्ह तयार केला म्हणाले आरक्षण रद्द करणार आहेत आता सगळ्यांना समजलं आरक्षण रद्द होऊ शकत नाही सुप्रीम कोर्टाने खऱ्या ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाची सीमा त्या ठिकाणी संपली होती त्यावेळेस ती सीमा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अटल बिहारी वाजपेयीजींनी त्या काळामध्ये केलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत आरक्षण संपू शकत नाही माहिती असताना देखील खोट बोल पण रेटून बोल असं करतात निवडणुका आल्या की यांची खोटे सगळं सुरू होतात मग यांनी हिमाचल प्रदेशला घोषणा केली होती निवडणुकीच्या आधी अशाच प्रकारची बहिणींना मदत करायची केवळ पाच लाख बहिणींना मदत केली कर्नाटकला घोषणा केली बहिणींना मदत करायची एप्रिल पासन ते पैसे देखील त्यांनी दिले नाही तेलंगणाला ना देखील त्यांनी घोषणा केली होती एक पैसा बहिणींना दिला नाही पण हे तुमचं सरकार आहे हे तुमचे भाऊ आहे ऍडव्हान्स मध्ये पैसे देऊन या योजनेची सुरुवात आम्ही करतोय सतरा तारखेपासनं सगळ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे पैसे पोचणार आहेत आणि म्हणून मी आज तुम्हाला एवढं सांगण्याकरता आलो आहे आपल्या महिलांकरता ज्या सगळ्या योजना आहेत त्या आपले मुख्यमंत्री सांगतील आमच्या मुलींकरता मुख्यमंत्री महोदयांनी मोफत शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या आज आपल्या कुटुंबाकरता या वेगवेगळ्या योजनांचा तुम्ही फायदा घ्या आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये महिला सक्षम झाल्यानंतर देशामध्ये माझ्या महाराष्ट्राला कोणीच थांबवू शकणार नाही कारण या महाराष्ट्रामध्ये एक आई जिजाऊ ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस ती आई जिजाऊ छत्रपती शिवराय तयार करते आणि म्हणून या असंख्य आई जिजाऊंच्या लेकींना या सावित्रीच्या लेकींना सक्षम करण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय मी केवळ आपला जास्त वेळ घेणार नाही पण मुख्यमंत्री महोदय आले आहेत आणि अनेकांना भाषण करता आलं नाही या ठिकाणी आमच्या गिरीश भाऊंना भाषण करता आलं नाही अनेक आमदारांना करता आलं नाही त्यामुळे त्यांनी काही काही मागण्या माझ्यापर्यंत आणलेल्या आहेत त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो आमच्या राजू मामांनी देखील विनंती केली आहे आपण जळगाव मध्ये आलो मुख्यमंत्री महोदय या जळगावमध्ये रस्त्यांच्या करता शंभर कोटी रुपये द्यावे अशा प्रकारची जळगाव करायची मागणी आहे मला विश्वास आहे मागच्याही काळात आपण शंभर कोटी रुपये दिले आताही देऊ इथले एम आयडीसीचं एक नोटिफिकेशन काढायचं आहे ते नोटिफिकेशन देखील आपण काढू आणि गुलाबरावजी नारपार गिरणाच्या संदर्भात कोणाच्या मनामध्ये शंका असेल तर ती काढून टाकावी परवाच मी राज्यपालांची परवानगी नारपार करता घेतली आणि राज्यपालांचं पत्र देखील ट्वीट केलेलं आहे आणि नारपारचं पाणी आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये येण्यापासून आता कोणी थांबवू शकत नाही हे तुम्हाला माननीय मुख्यमंत्री मोदयाच्या साक्षीनं या ठिकाणी सांगतो आणि या जळगाव जिल्ह्यातले सिंचनाचे सगळे प्रकल्प या ठिकाणी आपण मार्गी लावलेले आहेत केंद्र सरकार मदत करते पाडळसे असेल वेगवेगळे वेग बंधारे असतील उपसा सिंचन असेल, असेल सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी आपण निधी दिलेला आहे त्यामुळे जळगाव जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्याकरता महायुतीच सरकार हे या ठिकाणी कटिबद्ध आहे एवढंच बोलतो पुन्हा एकदा आमच्या लाडक्या बहिणींनी ही जी राखी आम्हाला बांधलेली आहे ही केवळ राखी नाही आहे हे तुमचं प्रेम आहे आणि बहिणीच्या प्रेमाचं कवच आमच्या पाठीशी आहे आमचं कोणी काही वाकड करू शकत नाही हे या निमित्ताने सांगतो आणि सर्व बहिणींना नमस्कार करून माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जळगावच्या मातृशक्तीला एक आश्वासन देऊन आणि ह्या ठिकाणी अत्यंत काही योजनांबद्दल छान माहिती देत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता मार्गदर्शन केलं आहे